nashik Lok Sabha निवडणुकीत आता आणखी एका बाबांची एंट्री झाली आहे. तर श्रीराम शक्तपीठाचे सोमेश्वरानंद सरस्वती यांनी पत्रकार परिषद घेत महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती यांची उमेदवारी जाहीर केली आहे. trambkeshwar येथील आखाडा परिषदेचा या उमेदवारीचा पाठिंबा असल्याचा दावा करण्यात आलाय. लोकसभेच्या निवडणुकीनिमित्त नाशिकमधून शांतिगिरी महाराजांनंतर सिद्धेश्वरानंद सरस-, सरस्वतींची राजकारणात एंट्री झाल्यामुळे सध्या परिसरात अनेक चर्चांना सुद्धा उधाण आलंय.
आरोग्याचा संदर्भ घेतला तर आपला हा पूर्ण तहसील हा जो आहे आदिवासी भाग आहे. या आदिवासी भागामध्ये कुपोषणाचा विळखा पसरलेला आहे. या आदिवासी भागाकडे कोणताही व्यक्तिमत्व जे असेल, नाव घेण्यापेक्षा आपण एखादा व्यक्ती म्हणू की ते इथं इकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे. मग विकासाची गंगा इकडे ह्या भागात का का नको? तर हा भाग ट्रायबल आहे किंवा आदिवासी आदिवासी भाग आहे म्हणून आपण इकडे विकासाकडे नाही बघितलं पाहिजे का? हा मनामध्ये लोकांच्या संभ्रम निर्माण झालेला आहे आणि तो संभ्रम निर्माण दूर करण्यासाठी आम्ही श्रीराम शक्तिपीठ संस्थांच्या वतीने यावेळेस nashik लोकसभा दोन हजार चोवीस लढवण्याचा विचार केलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मार्गक्रमण करत आहोत.
लोकशाही अजून संपलेली नाही आहे, लोकशाही अजून जिवंत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझा जो जाहीरनामा असेल किंवा अजेंडा असेल तर मला असं वाटतं कागदावरती विशेष त्याला महत्त्व दिलं जाणार नाही आहे. ज्या वेळेस एक महात्मा, एक संन्याशी, एक भगवाधारी, एक भारतीय, एक संविधानाला मानणारा आणि एक मानवतेची सेवा करू इच्छिणारा जेव्हा तो संसदेमध्ये जाईल, एका खासदाराच्या चौकटीमध्ये काय काम आहेत, एक खासदार काय करू शकतो, तर आम्ही सर्व सर्वे करू आणि ज्या खासदाराच्या चौकटीमध्ये जे काम आहेत माझ्या महाराष्ट्रासाठी, माझ्या मायबापासाठी मी काय करू शकतो, माझ्या मतदार बंधू भगिनींसाठी मी काय करू शकतो, त्यावेळेस तो आराखडा बघितला जाईल आणि मला असं वाटतं त्यावेळेस कृतीत आणून मी समाजाला दाखवू शकतो.
कुंभमेळ्याच्या माध्यमातून दर प्रतिवर्ष बारा वर्षांनी तो होतोच आणि तो त्याचा निधी ठरलेला आहे, त्या निधीप्रमाणे ते कार्यही होत राहतं आणि तोच विकास आपल्याला दिसतोय. अन्यत्र विकास दिसत नाही आणि तो विकास थांबलेला आहे. तो विकास कुठेतरी प्रेरणास्रोत व्हावा, त्याला चालना मिळावी. या चालना मिळण्यासाठी आम्ही सर्व आखाडा परिषदेने एक निर्णय करून एक संन्यासी पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. याला लोकांचं साथ मिळावी, लोकांनी त्याला सपोर्ट करावं, समाजाने त्याला ब-, शिक्कामोर्तब करावं, यासाठी आम्ही समाजापुढे जात आहोत.